घटस्थापना, विजयादशमी, दिवाळी या मुहूर्तावरती नवीन घराचं मुहूर्त केले जातात आणि पावसाळ्यानंतर नवीन घर बांधणीला सुरुवात होत असते. मात्र त्याच्या अगोदर प्लॅनिंग तयार करणं गरजेचं असतं आणि जर ते प्लॅनिंग तयार नसेल तर आपल्याला घर बांधताना अडचणी येऊ शकतात किंवा वेळ होऊ शकतो, मुहूर्त टळू शकतो. आणि म्हणून मी राजेंद्र काळे स्वागत करतोय तुमचं CONSTRUCTION DIGITAL SKILL या चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, आज तुम्हाला एक वेगळी माहिती आपण दाखवणार आहोत किंवा सांगणार आहोत की आम्ही जे प्लॅनिंग करून देतोय आणि जे सबस्क्रायबर असतील किंवा जे कोणी प्रेक्षक असतील ते आमच्याकडून बऱ्याच प्रेक्षकांनी मित्रांनो प्लॅनिंग करून घेतलेलं आहे आणि प्लॅनिंगप्रमाणे काम सुरू आहे आणि बऱ्याच जणांची कन्स्ट्रक्शनसुद्धा झालेले आहेत. आणि आज एक आपण तुम्हाला एक छोटासा व्हिडिओ दाखवणार आहोत की नांदेडचे ॲडव्होकेट राजेश्वर पांचाळ यांनीसुद्धा आमच्याकडून प्लॅनिंग घेतलेलं आहे आणि आर सी सी बिल्डिंगचं प्लॅनिंग घेतलेलं आहे. जी प्लस वनचं बिल्डिंग आहे आणि नुकताच त्यांचा ग्राउंड फ्लोअरचा स्लॅब कंप्लीट झालेला आहे आणि त्यांनी तो स्वतः काम केलेलं आहे आणि स्वतः काम करून प्रत्यक्षात चिऱ्याचं काम केलेलं आहे आणि कोकणामधून त्यांनी चिरे नांदेड या ठिकाणी नेलेले आहेत आणि त्यांची त्यांनी आपल्या ऑफिसला सुद्धा व्हिजिट दिलेली आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला सुद्धा मुहूर्ताच्या अगोदर आपल्याला प्लॅनिंग करून हवा असेल तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि अगदी two D three D planning R C C design असेल ते आपण करून देतो. ही ऑनलाईन सेवा उपलब्ध आहे. आमच्याशी डायरेक्ट तुम्ही फोनद्वारे कनेक्ट होऊ शकता, कमेंटद्वारे माहिती घेऊ शकता आणि तुम्हाला जर तुमच्या मनासारखं चिऱ्याचं घर बांधून हवं असेल, चिऱ्याचं डिझाईन हवं असेल किंवा वाडा टाईप, कोट्या टाईप जरी प्लॅनिंग करून हवा असेल तर आमच्याशी संपर्क साधू शकता. अगदी फास्ट आपण जलद सेवा आमची आहे. तुम्हाला जर लवकर हवं असेल तर अगदी फास्ट सेवासुद्धा उपलब्ध आहे. तर आज आपण तुम्हाला माहिती देतोय की राजेश्वर पांचाळ यांनी बिल्डिंग सुरू केलेलं आहे आणि त्यांनी कशा पद्धतीनं कन्स्ट्रक्शन सुरू केलेलं आहे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी थोडक्यात दाखवणार आहोत. चिऱ्याचं त्यांनी बाहेरून कन्स्ट्रक्शन ग्रुप पॉइंटिंग केलेलं आहे आणि आर सी सी बिल्डिंग आहे, पहिला स्लॅब झालेला आहे आणि स्लॅब झाल्यानंतरचा त्यांचा हा व्हिडिओ आहे. स्लॅब बांधल्यानंतर सुद्धा त्यांनी एक छोटासा व्हिडिओ पाठवला होता, तो तुम्हाला दाखवूया. आणि हा व्हिडिओ आपण इथं संपवणार आहोत. पण तुम्हाला जर प्लॅनिंग करून हवा असेल तर वरती जो कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, हे जे राजेश पांचाळ आहेत त्यांनी स्वतः या ठिकाणी हे कन्स्ट्रक्शन केलेलं आहे आणि घर तुमचे आणि प्लॅनिंग आमचे या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. तुम्हीसुद्धा आमच्याकडून अशा प्रकारचं प्लॅनिंग घेऊन तुमचं घर बांधू शकता आणि चिऱ्यामध्ये डिझाईन करून घेऊ शकता. हे आर सी सी बिल्डिंग आहे मित्रांनो, जी प्लस वनची बिल्डिंग आहे आणि ग्राउंड फ्लोअरचा स्लॅब मगाशी मी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी काम सुरू झालेलं आहे. आणि प्रत्यक्षात हे बाहेरून तुम्हाला अशा पद्धतीनं एंट्रन्स आहे, नंतर छोटा प्लॉट आहे आणि या ठिकाणी ग्रुप पॉइंटिंग तुम्हाला केलेले दिसतंय. याला पॉलिश केल्यानंतर आणखीन त्याला लुक येणार आहे. हा व्हरांडा आहे आणि आता आपण हा पश्चिमेकडून एंट्री आहे आणि हा हॉलमध्ये अशा प्रकारे स्लॅबचं जे काही ठेपे असतात, स्ट्रट स्ट्रॉप असतात ते या ठिकाणी लावलेले आहेत. आणि इथून वरती आपण आता त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जसं त्यांना शूटिंग करता आलं तशा प्रकारचं त्यांनी शूटिंग करून पाठवलेलं आहे. तर हा एक बेडरूम आहे, टू बेड खाली आहे, किचन आहे, टॉयलेट ब्लॉक आहे, जिना आहे. अशा पद्धतीची रचना या ठिकाणी केलेली आहे. हे मध्ये वीट बांधकामसुद्धा केलेलं आहे संडास बाथरूमसाठी, टॉयलेटसाठी आणि बाहेरून पूर्ण चिरे बांधकाम, नवीनची थप्पी चिरे बांधकाम केलेलं आहे. हा किचनचा भाग आहे. किचनला हा युटिलिटीसाठी हा डोअर ठेवलेला आहे बाहेरच्या बाजूला. आणि हे तुम्हाला दिसतंय ज्या विटा आहेत, भाजी विटा, त्याचा पण वापर केलेला आहे. आणि इथून आपण आता वरती फर्स्ट फ्लोअरमध्ये स्लॅब जो त्या ठिकाणी झालेला आहे तो नुकताच झालेला आहे आणि पाणी साठवण्याकरिता वाफे तयार करण्याचं काम या ठिकाणी तुम्हाला दिसेल. आणि सुंदर असं कन्स्ट्रक्शन आहे, परिसर सुंदर आहे. आणि अशा पद्धतीनं आता आपण फर्स्ट फ्लोअरवरती आलेलो आहोत आणि या ठिकाणी तुम्ही पाहताय की वाफे करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. आणि फर्स्ट पहिला जो स्लॅब आहे तो पूर्ण झालेला आहे आणि पाणी साठवून ठेवू शकता की जेणेकरून आपल्याला एकवीस दिवस स्लॅबला जर पाणी आपण चांगल्या प्रकारे भरून ठेवलं तर त्याची ताकद चांगली येते आणि त्यामुळं पाणी जास्त मारण्याची पण जास्त गरज लागत नाही. आणि अशा पद्धतीने हे वाफे तयार केलेले आहेत आणि याच्यामध्ये हे वाफे स्ट्रॉंग झाले की याच्यामध्ये काय केलं जातं, पाणी भरून ठेवलं जातं. अशा पद्धतीनं हे त्यांनी स्वतःहून काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सुंदर असं कन्स्ट्रक्शन झालेलं आहे आणि त्यांचे काही इमेजेस त्यांनी पाठवलेले आहेत. हे बाहेरच्या साईडनं या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा अशा पद्धतीनं चिऱ्याचं डिझाईन आमच्याकडून करून घेऊ शकता. घर तुमचे प्लॅनिंग आमचे आणि असंच तुम्ही आमच्याशी कनेक्ट राहू शकता. अगदी रिझनेबल रेटमध्ये आपण ही ऑनलाईन सेवा देतो आहे आणि या सेवेचा अवश्य लाभ घ्या आणि तुमचं घर नवीन वर्षामध्ये चांगल्या पद्धतीनं प्लॅनिंग करून घेतल्यानंतर होऊ शकतं. आणि आजपर्यंतचा आमचा अनुभव आहे की ज्या ज्या लोकांनी planning two D three D काढून घेतलेले आहेत जसे तसंच बिल्डिंग पूर्ण झालेले आहे. तर मित्रांनो, तुमचे काही बांधकामासंबंधित प्रश्न असतील तर जरूर विचारा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.